धोम धरण पाणलोट क्षेत्रात पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी सांडव्यावरून वक्रद्वार क्रमांक 1 व 5 हे 0.35 मीटरने उघडून एकूण 2062 क्युसेक पाण्याचा विसर्ग कृष्णा नदी पात्रात सोडण्यात आलेला आहे. पावसाचे प्रमाण व आवकनुसार त्यामध्ये कपात अथवा वाढ करण्यात येणार आहे. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये असा सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.
डिप्लोमा इन हॉटेल मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर 9604066002.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.